नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गावाकडच्या पद्धतीने चाकवतचा गरगट्टा बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी एकदम पारंपरिक आहे. वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथं मी एक फ्रेश अशी चाकवतची जुडी आणली होती. तर आता त्याची कोवळी पाणी अशी खोडून घेतली होती. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण ह्याला मस्त असं चिरून घेऊया. तर इथं मी थोडंसं ओबडधोबडच असं चिरून घेतलं आहे. मग शिजल्यानंतर छान आता बारीक होतं. तर इकडं मी गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये मी पाणी घातलं आहे. तर यामध्ये आता चिरलेला चाकवत आहे तो घालायचा आहे. आता यामध्येच आपण आता अख्खे शेंगदाणे या ठिकाणी घातले आहे आणि यामध्ये आता तूर डाळ घातली आहे. तर तुम्हाला वाटाणे देखील घालू शकता तुम्ही ते. तर आता मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून आपण हा मस्त असा चाकवत 10 मिनटं किंवा 15 मिनटं लागतात. तर इथं 15 मिनटं छान आता चाकवत आहे तो शिजला आहे. तर आता आपण रवीच्या साहाय्याने मस्त असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे छान आता बारीक होतं. तर इथं तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने मी मस्त रवीने असं घुसळून घेतलं आहे, म्हणजे त्याचा एकजीव झाला आहे. तर आता हे मिश्रण मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि त्याच भांड्यामध्ये आता आपण गरगट्टा फोडणीला द्यायचा आहे. तर इथं मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक पळी तेल घातलं. तेल इथं छान गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि लसूण घातलं आहे. लसूण जास्त वापरायचा आहे, म्हणजे गरगटला खूप छान अशी चव येते. तर इथं लसूण असा भाजला आहे. तर यामध्येच आता 2 चमचे मी लाल तिखट घातलं आहे, थोडीशी हळद घातली, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे मस्त असं तेलामध्ये भाजून घेऊया. तर इथं लाल तिखट छान भाजलं आहे. तर त्यामध्ये आपण आता गरगट्याचं पाणी घालूया आणि यामध्येच आता 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घातली, तर छान मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण एक 5 ते 7 मिनिटं छान असे खळखळून उकळी आणून आपण हे गरगट्टा शिजवून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं बघू शकताय खळखळून अशी मस्त अशी उकळी आली आहे. गरगट्टा आपला 5 ते 7 मिनिटांनंतर बनून तयार आहे. तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. खूप छान आणि एकदम टेस्टी असा गावरान पद्धतीने चाकवतचा गरगट्टा बनवून तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.